सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस रविवारी सकाळी अकरा वाजता काउन्सिल हॉल, सोलापूर महानगरपालिका येथे कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सकाळी सोलापूर महानगरपालिकेचे उपायुक्त तैमूर मुलाणी व सहाय्यक आयुक्त गिरीश पंडित यांच्या हस्ते मनपाच्या सेवानिवृत्त झालेल्या सेवकांना भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. याप्रसंगी कामगार कल्याण आणि जनसंपर्क अधिकारी ओमप्रकाश वाघमारे, डॉक्टर अरुंधती हराळकर, पेन्शनर संघटना अध्यक्ष माऊली पवार, कार्याध्यक्ष ए ए पठाण, सचिव रऊफ बागवान, नाना शिर्के, अनिल विपत, सोलापूर जिल्हा पेन्शनर असोसिएशनचे जिल्हाध्यक्ष सदाशिव उमरजकर, पेन्शनर संघटनेचे कार्याध्यक्ष ए ए पठाण, सचिव रऊफ बागवान, एस एस रंगदाळ, उपअभियंता व्ही एस कुलकर्णी, जनसंपर्क अधिकारी श्री गणेश बिराजदार आदी मान्यवर उपस्थित होते. संघटनेतील सर्व पेन्शनर धारक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी पेन्शनर डेच्या निमित्ताने शंभर दिवस टीबी मुक्त भारत अभियान मोहिमेअंतर्गत सर्व पेन्शनर ज्येष्ठांचे टीबी विषयक आरोग्य तपासणी शिबिर घेण्यात आले. राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रमांतर्गत आरोग्य विभाग, सोलापूर महानगरपालिका यांच्यातर्फे हे आरोग्य शिबिर राबवण्यात आले. यामध्ये सर्व ज्येष्ठ पेन्शनर नागरिकांना शहर क्षयरोग अधिकारी डॉक्टर अरुंधती हराळकर यांनी आरोग्याविषयी माहिती दिली. टीबीच्या लक्षणांची आणि त्यावरती करायच्या उपायांची माहिती दिली. तसेच या कार्यक्रमामध्ये सर्वांना आरोग्य तपासणी करण्यासाठी आवाहन करण्यात आले. या शिबिरामध्ये तेरा थुंकीचे नमुने, एकोणीस छातीचे एक्सरे, एक्केचाळीस रक्त नमुने असे एकूण एकावन्न ज्येष्ठ नागरिकांची तपासणी करण्यात आली. देगाव नागरी आरोग्य केंद्राच्या अंतर्गत झालेल्या कार्यक्रमात डॉक्टर सागर चुंगी, वैद्यकीय अधिकारी देगाव, रुपेश गायकवाड, एस टी एस नारायणकर आणि माने टी बी एच व्ही आणि देगाव नागरिक आरोग्य केंद्रातील P H N Pawar, N M आशा सेविका, प्रयोगशाळा तंत्रज्ञ आदी उपस्थित होते.
अध्यात्माची साथ असेल, पुस्तक वाचन असेल, विशेषतः छंद जोपासले पाहिजेत, सर्वांनी एकत्र जमलं पाहिजे. आपण आवश्यकतेप्रमाणे वाचक कट्टा असेल किंवा बरेचसे गार्डन्स आहेत मनपामार्फत, आपण त्या ठिकाणी एकत्र जमलं पाहिजे, एकमेकाचं दुःख शेअर केलं पाहिजे. फक्त दुःखच नाही पण सुख देखील आपण सेलिब्रेट केलं पाहिजे, असं या ठिकाणी मी नमूद करू इच्छितो. आपण सर्वांनी वर्षातून एकदा सर्व आपण एकत्र भेटताय, खरंच एक गेट टुगेदर छान वाटतंय की जसं आपण शाळेत बसलेलो आहोत आणि पुन्हा तो क्लास भरलेला आहे. आपल्याला थोडंसं मला वाटतंय तेच भूमिका या ठिकाणी असावी आपल्या मनात. सर्वांनी आपल्या आरोग्याची गरज काळजी घेणे गरजेचं आहे. आपण यासाठी कॅम्प देखील बाहेर अरेंज केलेला आहे, सर्वांनी त्याचा अवश्य लाभ घ्यावा असं या ठिकाणी मी नमूद करतो. आपले जे काही प्रश्न आता मांडले सर्वांनी, आपण पोटतिडकीने मांडले, त्याबद्दल आपली संस्कृती आहे की वडीलधाऱ्यांचं मनावर घ्यायचं नसतं, बरोबर आहे ना? कमी जास्त बोलतात ते, त्यामुळे मला त्याचा कुठलाही राग बिलकुल नाही. नाही नाही मी म्हणजे वाईट परिणाम म्हणून मनावर घेत नाही. मी मगाशीच बोललो की मी तुमच्यासोबत आहे, त्याचा पाठपुरावा मी करतो हा शब्द मी वापरत नाही, आपण करू म्हटलं मी, म्हणजे तुमच्यापैकीच मी एक झालो.
आपण नक्की ह्या गोष्टीचा पाठपुरावा करू. म्हणजे आपण मग असे प्रकर्षाने पोटतिडकीने बोललात पवार साहेब, की म्हणून म्हटलं मला त्याचं वाईट वाटणार नाही, आपली ती संस्कृतीच आहे. नक्की नक्की मी सांगितलं, माझ्या वडिलांचं वय पंच्याऐंशी आहे, माझ्या आईचं वय त्र्याऐंशी आहे. त्यामुळे मला या गोष्टीची जाण आहे की वृद्धांचे प्रॉब्लेम काय असतात. तुम्ही त्याला एक वेळचं जेवण नाही दिलं चालेल, पण दोन मिनिटं बोललं खूप मोठं मन मोठं होतं.
अशाच नवनवीन अपडेटसाठी janatarajya news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.